आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की sainik school. प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या मुलाला किंवा मुलीला जर डिफेन्समध्ये करिअर करायचं असेल, त्याचा जर काय बेस असेल तर तो बेस आहे sainik school. या सैनिक स्कूलमध्ये जाण्यासाठी मित्रांनो, आपल्या पूर्ण जे शालेय जीवन आहे त्याच्यामध्ये फक्त दोनच चान्स असतात. ते म्हणजे काय, एक तर पाचवीतून सहावीमध्ये जाताना किंवा दुसरं आठवीतून नववीमध्ये जाताना, हे दोनच चान्स असतात. त्याच्यानंतर जरी तुम्हाला जर NDA किंवा INA किंवा UPSC किंवा आपण म्हणू शकतो जे सैनिक स्कूलमध्ये आपलं बेसिक बनतं, ते बेसिक जर त्याच्यानंतर जर तुम्हाला करिअर त्यामध्ये करायचं असेल तर तिसरा चान्स येतो तो म्हणजे काय, SPI exam. याच्याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ आहे मित्रांनो, तो जर तुम्ही पाहिला नसेल तोही तुम्ही हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर पाहू शकता. आपल्या चॅनलवरती मित्रांनो आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD आणि अशा प्रकारचे शालेय शैक्षणिक किंवा मित्रांनो योजना किंवा नोकऱ्या याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज येत असतात. पाहायचे असतील तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ आपल्याला तेच पाहायचं आहे की सैनिक स्कूलचे जे काय ॲडमिशन्स आहेत त्याच्या ॲडमिशन्सचे जे काही फॉर्म आहेत मित्रांनो सुरू झालेले आहेत. पूर्णपणे डिटेल माहिती घेणार आहोत की आपल्याला वयोमर्यादा काय असणार आहे, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या असणार आहेत आणि शेवटी मी सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji महाराष्ट्राचा आपला मराठी चॅनल. अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे तुमच्या पुढे बघू शकता इथे एक PDF आली. या PDF नुसार राष्ट्रीय परीक्षा एजन्सी पब्लिक नोटीस 2024 24/12/2024 ही नोटीस आहे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता. तर याच्यानुसार जर तुम्ही पाहिलं मित्रांनो तर क्लास 6वी आणि क्लास 9वी यासाठी पूर्णपणे ही एंट्रन्स एक्झाम असते मित्रांनो 2025-26साठी. आणि याच्यामध्ये परीक्षा कशी असते, त्याच्यानंतर तुम्हाला फीज किती असते, तुम्हाला एंट्रन्स कशी द्यावी लागते, या सगळ्याबद्दल डिटेल व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. म्हणजे सैनिक स्कूलसाठी काय काय गोष्टींची गरज असते त्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचसोबत मिलिटरी स्कूल आणि sainik school म्हणजे काय याच्याबद्दल सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर ते व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. तर मित्रांनो बघूया डेट ऑफ एक्झाम काय असणार आहे. तर will be announced by NTA website later. म्हणजे ह्या वेबसाईटवरती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी एक वेबसाईट सांगणार आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ती जी काय आहे ती एक्झामची डेट वगैरे अपडेट घेऊ शकता. Mode of exam OMR sheet म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला एक आपल्या नॉर्मल शब्दात सांगायचं म्हटलं तर आपल्याला फक्त टीका लावत जायच्यात. म्हणजे आपण जसं एक्झाम देतो, एक प्रश्न असतो त्याला चार पर्याय असतात, त्यापैकी एका पर्यायावरती आपल्याला टिक करायचे. त्या प्रकारे तुम्हाला जी काही OMR sheet आहे तुम्ही ते बघू शकता, त्यानुसार तुम्हाला ती एक्झाम द्यायची आहे. तर पेपर पॅटर्न काय असणार आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे. त्यामध्ये exam city 190 city across the India, म्हणजे आपल्या भारतातील 190 सिटीमधील ही एक्झाम एकाच दिवशी कंडक्ट होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये eligibility of admission to class 6, यासाठी सिक्ससाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तर candidate should be between 10 and 12 years as on 31/3/2025. म्हणजे मार्च, येणारा मार्च महिन्याच्या आत तुमचं जे वय आहे मित्रांनो, ते 10 ते 12 असणे तुमचं इथं गरजेचं आहे. त्याच्या वर नसावं, त्याच्या कमी नसावं. त्याच्यानंतर admission of girls open in class 6 only in Sainik School. Eligible for admission to approval new Sainik School is detail in the information bulletin. म्हणजे मुलींना फक्त इथं सहावीमध्ये ॲडमिशन मिळणार आहे असं यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. जे काय पुढे अजून अपडेट असतील ते आपल्याला इथे कळून जातील. त्यानंतर eligibility of admission for class 9, तर कॅन्डिडेट्स should be between 13 ते 15 वर्ष. म्हणजे तुमचं जे वय आहे ते 13 ते 15 वर्षाच्या दरम्यान असेल तर तुम्ही क्लास नववीसाठी इथे पात्र आहात. ते म्हणजे कधी? मार्चपर्यंत. तर याच्यामध्ये काय सांगितलं आहे की recognized school at the time of admission, admissions for girls is open for class 9, subject to availability of vacancies. Age criteria same as boys is detail in the information bulletin. म्हणजे मित्रांनो, ज्या मुली आहेत त्यांना सेम एज, म्हणजे 13 ते 15 एज मुलींचं सुद्धा असेल तेव्हाच त्या इथं मुली ॲडमिशन घेऊ शकतात. बाकी यांनी कुठली अशी डिटेल दिली नाही. वेकेन्सीनुसार आपल्याला डिटेल मिळतील. किती वेकेन्सी आहेत, काय वेकेन्सी आहेत, तुम्हाला वेळोवेळी अपडेट मी देत जाईन. त्यासाठी सिम्पल तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला हे बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. एक्झाम फी मित्रांनो, जे जनरल कास्ट आहेत, OBC आहेत किंवा डिफेन्स एक्स सर्व्हिसमॅन त्यांना 800 रुपये आहेत आणि SC STसाठी इथे 650 रुपये आपल्याला फी आहे. पूर्णपणे ऑनलाईन भरायचे आपल्याला. ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते मित्रांनो 24/12पासून इथे सुरू झालेले आहेत आणि लास्ट डेट जी आहे ती 13/1पर्यंत लास्ट डेट आहे, 5 वाजेपर्यंत. म्हणजे जवळजवळ आपल्याकडे 20 दिवस आहेत. या 20 दिवसात आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. कसा भरायचा, काय भरायचा आहे, तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल, सिम्पल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा की तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा आहे, याच्यावरती व्हिडिओ येऊन जाईल. लास्ट डेट ऑफ पेमेंट किती आहे मित्रांनो? 14 तारीख. म्हणजे 14 तारखेला तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि तुमचं जे काय ॲडमिशन आहे याच्याबद्दल कन्फर्मेशन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे व्हिडिओ होता. अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. जर आवडली असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.